नमस्कार मित्रांनो, गृहमंत्र्यांचाच सर्वात मोठा दावा, शरद पवार महायुतीत सामील होणार. काय आहे बातमी आणि शरद पवार महायुतीत का सामील होणार हा व्हिडिओ आपण जाणून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या गृह राज्याचे योगेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महायुतीत सामील होण्याची शक्यता आहे असं मोठं भाकीत वर्तवलं आहे. त्याचा या वक्तव्याला आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही गटांचे आगामी काळात मनोमिलन होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देण्यात येत आहेत. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र असल्याचा चर्चांना उधाण आलं आहे. असं असलं तरी तसं झालं तर मग उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्ता सोडून शरद पवारांकडे जाणार की शरद पवार हे विरोधातील महाविकास आघाडी सोडून सत्तेत सहभागी होणार हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे नेते तथा राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उडाल्या आहेत. योगेश कदम नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कदाचित राष्ट्रवादी शरद पवार गट महायुतीत सामील होऊ शकतो. याबाबत अजित पवार आणि शरद पवार यामध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत असे मोठं भाकीत राज्यमंत्री योगेश कदम यांनी वर्तवलं आहे. महाविकास आघाडीचे अनेक पराभूत उमेदवार महायुतीच्या वाटेवर आहेत. महाविकास आघाडीचा प्रत्येक पराभूत आमदार महायुतीसोबत जोडण्याचा प्रयत्न करत आहेत असंही मोठा दावा त्यांनी यावेळेस केला. तसेच महायुतीची सत्ता ही कायम राहणार आहे असा विश्वास योगेश कदम यांनी केला आहे. रत्नागिरीचा पालकमंत्री कोण होणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. यावेळेस योगेश कदम यांनी रत्नागिरीचा पालकमंत्री कोण होणार याबाबतही महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मी यापूर्वी सांगितलेलं आहे, रत्नागिरीचा पालकमंत्री पद उदय सामंत यांना मिळेल. उदय सामंत हे सिनियर नेते आहेत. उदय सामंत माझ्यासाठी भाऊ आहेत, आमच्यात कोणताही वाद नाहीत असं योगेश कदम हे म्हणाले आहेत. गृहमंत्री योगेश कदम यांनी मुंबईत मराठी तरुणाला मारहाण प्रकरणी देखील कारवाई केली जाणार असल्याची माहिती दिली. मुंबईमध्ये मराठी तरुणाला मारहाण प्रकरणात कडक कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत कारवाई करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. मराठी भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे याबाबत कुठलाही दुमत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.